त्याचबरोबर जे अधिसूचना सरकारने काढली त्याचा खरंच काही उपयोग होणार आहे का, हा थेट प्रश्न आपल्या समोर आहे. तर पहिल्यांदा आपण हे लक्षात घेऊया की जरांगे पाटलांनी वीस जानेवारी रोजी चलो मुंबईचा नारा दिला आणि लाखोंच्या संख्येने समाज त्यांच्याबरोबर मुंबईला पोहोचला. याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. मराठा समाजाचा जो प्रभाव आहे, जी संघटना आहे आणि जे एकूण वैभव या काळामध्ये सगळ्यांसमोर आलं, शिस्त आणि संघटितपणे मुंबईकडे जाणे, रस्त्या रस्त्यामध्ये समाजाने स्वागत करणे, या सगळ्या गोष्टी मराठा समाजासाठी भूषणावह आहेत, भूषण आहे ते आपल्यासाठी. आता याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मूळ मागणी कोणती घेऊन जरांगे पाटील तिकडे गेले, हे जर आपण ध्यानात घेतलं तर मग आपल्याला लक्षात येईल की फार काही वाईट झालेलं नाही याच्यातून. जरांगे पाटलांनी आंतरवली सोडताना त्यांच्यासमोर मागणी काय होती, तर सगळ्या सोयऱ्यांचा पण उल्लेख त्या जी आर मध्ये असावा. म्हणजे आता ज्यांच्या नोंदी कुणबी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा कुणबी जातीचे दाखले देण्यात यावेत. आणि दुसरी मागणी होती ती म्हणजे ज्या सगळ्या आंदोलकांवर निष्पाप निरा निरागस किंवा निरपराध आंदोलन आंदोलक जे आहेत, निर्दोष आंदोलक जे आहेत, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत. तुम्ही आठवून बघा त्यांचे सगळे त्यांच्या मुलाखती आठवून बघा की तेवीस डिसेंबर रोजी पण त्यांची काय मागणी होती. तेवीस डिसेंबर झाल्यानंतर बच्चू कडू साहेब आले होते, चिवटे आणि बच्चू कडू साहेब, त्यांच्याशी काय बोलणं झालेलं आहे याचा अंदाज घेतला तर त्यांची एकच मागणी समोर होती, ती म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्याबरोबर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा कुणबी जातीचे दाखले द्यावे. आता जेव्हा मुंबईला ही टीम आपले सगळे लोक पोहोचले, खरं म्हणजे त्या सरकारचा प्रयत्न होता की लोणावळ्याच्या खाली उतरावं लागू नये, लोणावळ्यातच सरकारला हे करायचं होतं, परंतु तिकडे संवाद करणं थोडं अवघड गेल्यामुळे वाशीमध्ये पोहोचल्यानंतर सरकारने तातडीने पावलं उचलली आणि हे सरकारने ठरवल्यासारखं केलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता सरकारने कोणती मागणी मान्य नाही केली हेही आपण बघा.
जरांगे पाटलांनी मागी मागणी केल्याप्रमाणे गुन्हे मागे घेण्याचे तर त्यांनी मान्य केलेलं आहे आणि ज्या काही केसेस जरा गंभीर त्याच्यावर कलम आहेत त्या सुद्धा ते प्रक्रिया करून मागे घेतो म्हणालेले आहेत. म्हणजे ती मागणी पूर्णांशाने सरकारने मान्य केलेली. त्यातले किती गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झाली हा अजून कळलेला मुद्दा नाहीये, परंतु ते त्यांनी समूळ सगळं मान्य केलेलं आहे. गुन्हे मागे घेण्याचे, महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेण्याचं मान्य केलेलं आहे. आणखी ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जातीचे दाखले देण्याचा पूर्णपणे त्यांनी जो विषय होता तो मान्य केलेला आहे. मग आता जरांगे पाटलांकडे मागणीच ना याच्याशिवाय जास्ती नव्हती. जरांगे पाटलांनी जी मागणी केली ती सरकारने मान्य केलेली आहे. मग आपण कसं म्हणू शकतो की सरकारने फसवलंय? पण असं का वाटतंय सगळ्यांना हे आपण थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. आपण बघा, दुसरं उपोषण जेव्हा सुटलं जरांगे पाटलांचं आंतरवलीमधलं, तेव्हा काय झालं तर त्यावेळेला मराठवाड्याच्या पलीकडच्या नोंदी शोधण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी जातीचे दाखले देण्याचा विषय समोर आला. मग आता याच्यामध्ये जेव्हा नंतर लक्षात आलं, वारंवार सगळीकडे उल्लेख होऊ लागला किंवा सरकारकडूनही सांगण्यात आला असेल कदाचित की सरसकट महाराष्ट्राला आरक्षण देणं शक्य नाही. आता सरसकट जेव्हा झालं असतं तेव्हा स्वाभाविकच मराठवाड्यात पण सरसकट झालं असतं, पण ते सरसकट देणं शक्य नाही याच्यावर कदाचित जरांगे पाटलांनी विचार केला असेल किंवा त्यांना कोणी सांगितलं असेल. या बाबतीत माझं अजिबात त्यांच्याशी बोलणं झालेलं नाहीये. सरसकट वरून सगळ्या सोयऱ्यावर विषय कसा आला याबाबत मला काहीही माहिती नाही. बाकी मला जरांगेंच्या सगळ्या मागण्या आणि या गोष्टी ज्या आहेत त्याची माहिती आहे. पण तो सरसकट वरून जेव्हा विषय सगळे सोयऱ्यांवर आला त्यावेळेला मराठवाड्यावर त्याच्याने अन्याय होईल किंवा मराठवाड्याला त्याचा पुरेसा फायदा होणार नाही हे कदाचित जरांगे पाटलांच्या लक्षात आलं नसावं आणि त्यामुळे मराठवाड्यासाठी वेगळी मागणी करत राहणं, मराठवाड्यासाठी तातडीने काहीतरी पदरात पाडून घेणं हे आपल्याला आवश्यक आहे, त्याची स्वतंत्र मागणी करावी लागेल, हे आपल्याला आवश्यक आहे. हे कदाचित त्या सरसकटच्या मागणीवरून सगळे सोयऱ्यावर जेव्हा जरांगे पाटलांची मागणी आली त्यावेळेला लक्षात आलं नसावं. त्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू करताना केवळ सगळ्या सोयऱ्यांचा समावेश करावा आणि तसा अध्यादेश काढावा एवढीच मागणी त्यांनी ठेवली आणि त्यामध्ये मराठवाड्याची मागणी आपल्याला केली गेली नाही म्हणून आता असं वाटतंय की आपल्या हातात काही पडलेलं नाही. कारण याला विरोध कुठून होतोय या सगळ्या गोष्टीला, तर मराठवाड्यातून होतोय. मराठवाड्यातला समाज बांधव विचारतोय की आम्हाला काय मिळालं याच्यातून. मग आता त्या दिवशी काय घडलं तेही मी सांगतो. म्हणजे जेव्हा जरांगे पाटलांनी शिवाजी चौकामध्ये सव्वीस जानेवारीला चार साडेचारच्या दरम्यान भाषण केलं आणि असं लक्षात आलं की आता सरकार म्हणण्याप्रमाणे सगळं करतंय आणि आज हे आंदोलन संपणार आहे, त्यावेळेला तातडीने मी साडेपाच वाजता संभाजीनगरहून निघालो आणि थेट वाशीला गेलो रात्री. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जरांगे पाटील आणि बाकी सगळे आपले जे वकील होते, कार्यकर्ते होते, प्रमुख लोक तिथे चर्चा करणारे, त्या सगळ्यांशी माझी भेट झाली. आता त्याच्यामध्ये मला हे कळलं की सगळ्या सोयऱ्यांचा आधी हे निघतंय, अधिसूचना निघतीये. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी मराठवाड्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेटियरचं पण त्याच्यामध्ये तपासून मराठवाड्यातल्यासाठी काहीतरी करावं अशी भूमिका मांडलेली होती. आणि त्यातच मग अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना आणि एकोणीसशे नऊचं गॅजेटियर आणि अठराशे चौऱ्याऐंशीचे जिल्हावार गॅजेटियर्स यांच्यामध्ये जे मराठवाड्यातल्या सगळ्या समाजाचं कुणबी म्हणून त्या ठिकाणी वर्णन आहे, त्या निकाशावर मराठवाड्यातल्या मराठा समाजाला काहीतरी वेगळा विचार करून सरसकट फायदे मिळतील असा सरकारने निर्णय घ्यावा याबद्दल जरांगे पाटलांनी आग्रह केला. आता त्या ठिकाणी या विषयाचा आग्रह धरणारे मी आणि जरांगे पाटील असेच होतो, कारण बाकी सगळे मराठवाड्या बाहेरचे होते. परंतु असा आग्रह जरूर केला गेला आणि सरकारकडून लिखित कमिटमेंट मिळालेली आहे की आपण अठराशे एक्क्याऐंशीचा जो जनगणना अहवाल आहे, जातीनिहाय जनगणना अहवाल, आणि अठराशे चौऱ्याऐंशीचे जे जिल्हावार गॅजेटियर्स आहेत आणि एकोणीसशे नऊचं जे हैदराबाद संस्थानचं गॅजेटियर आहे त्याच्या आधारे शिंदे समितीला एक समर्पक असा अहवाल द्यायला सांगायचं सरकारने मान्य केलेलं आहे. आणि त्या अहवालाच्या आधारे मराठवाड्यासाठी स्वतंत्र निर्णय करण्याचं सुद्धा सरकारने ठरवलेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या लोकांना जी आता भीती वाटते की सगळे सोयरे म्हणून आम्हाला काही पदरात पडेल का, तर केवळ सगळे सोयऱ्याच्या भरोश्यावर मराठवाड्याचा विषय सोडलेला नाही, तर आपल्याला मराठवाड्यासाठी सरकारकडून योग्य ते पावलं उचलून सरसकट मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी जातीचे फायदे मिळावेत असा निर्णय करून घ्यायचा आहे.
बाकीच्या तर मागण्या मंजूर झालेल्याच आहेत. आता याच्यामध्ये अशी शंका येते की आज काय पदरात पडलं? मुळामध्ये मराठा समाज जेव्हा मुंबईला घेऊन गेला, पंचवीस लाख पन्नास लाख जे काय असतील, प्रभाव नक्कीच पडलेला आहे. आणि त्या ठिकाणी जेव्हा सरकार म्हटलं तुम्ही सांगा आम्ही काय करायचं, आम्ही करायला तयार आहोत, मग त्यावेळेला गुन्हे मागे घेणं, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश म्हणजे ज्याला अधिसूचना काढून घेणं आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी शिंदे समितीकडून अहवाल घेणं, याची आपल्याला सरकारकडून काय मिळणं शक्य होतं तर लिखित कमिटमेंट, आश्वासन मिळणं शक्य होतं. कारण आपण आता जर म्हटलं असतं की तुम्ही शिंदे समितीकडून लगेच अहवाल घ्या, दोन दिवसात अहवाल घ्या आणि लगेच त्याच्यावरती जी आर काढा, तर तसा अहवाल घेताना शिंदे समितीने जेव्हा रिपोर्ट देईल तेव्हा ते कोणत्या प्रकारे करतायत? मराठा म्हणून कुणबी जातीची तत्सम जात म्हणून मराठ्यांना घालणारे त्या ओबीसीच्या यादीत का मराठा समाजाला जुन्या काळचे शेती व्यवसायाचे पुरावे बघून कुणबीचे दाखले देणार आहेत, याचा निर्णय आज करणं शक्य नाहीये. ते न्यायमूर्ती शिंदे समिती आणि आयोगाची सल्लामसलत करून त्याचा निर्णय केला जाणार आहे. त्यामुळे आपण अजून आंदोलन आठ दिवस जरी रेटलं असतं, मुंबईत जाऊन उपोषण जरी केलं असतं, तर इतक्या तातडीने मराठवाड्याचा जो निर्णय आहे त्याला किमान पंधरा दिवस तीन आठवडे लागणार आहेत. त्यामुळे त्या दिवशी किंवा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यात आपल्या हातात काही पडण्याचा काही शक्यताच नाहीये, कारण त्याला प्रक्रिया आहे. इतक्या दिवस सरकारने का नाही केलं ही गोष्ट आपण आरोप करू शकतो, परंतु त्या दिवशी ज्या दिवशी जरांगे पाटलांना आंदोलन थांबवायचा विचार करायचा होता किंवा सरकारला रिस्पॉ प्रतिसाद द्यायचा विषय होता, त्या दिवशी तरी हाच विषय होता की आपण प्रक्रिया सुरू करून घेऊ शकतो. त्याला आठ पंधरा दिवस तीन आठवडे लागणार आहेत ना, मग काय तेवढा वेळ उपोषण करणार का कोणी? आता.